नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार सहसराम कोरोटे यांनी आपला वाढदिवस दिव्यांग बांधवांच्या शाळेत जाऊन शाळेतील विद्यार्थ्यांसोबत केक कापून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य त्याचबरोबर कपड्यांचं वाटप करत साजरा केलाय. सोबतच आमदार सहसराम कोरोटे यांनी दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांना स्वतःच्या घरी बोलवून घेत स्वतः आपल्या पत्नीसोबत शाळेतील विद्यार्थ्यांना जेवण वाढून स्वतः त्यांच्यासोबत जेवणाचा आनंद घेत वाढदिवस साजरा केलाय. त्यामुळे दिव्यांग शाळेतील मुलांच्या चेहऱ्यावर हास्य पाहायला मिळाले. तर नेहमीच आपल्या मतदारसंघात आपल्या अनोख्या कार्यशैलीतून विकास कामे करून लोकांची मनं जिंकणारे आमदार सहसराम कोरोटे हे पुन्हा एकदा आपल्या वाढदिवसानिमित्त मतदारसंघात चर्चेचा विषय बनलेत. तर यावेळी आमदार सहसराम कोरोटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या लोकांना देखील आमदार महोदयांच्या या उपक्रमाची दाद देत त्यांना पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आमगाव देवरी मतदारसंघातून निवडून देत मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.